चेतन महाराज उंदीरखेडेकर यांना मी या ठिकाणी प्रस्थान आमंत्रित करीत की त्यांनी आपल्या या ठिकाणी आमंत्रण स्वीकारावं आणि एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम त्यांच्या या ठिकाणी घ्यायचा आहे. तोंडकर यांचा या ठिकाणी आपण जाहीर सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. खूप आनंद आहे आणि मनापासून ते आनंद घेतात असे पॅड वादक हरिभक्त परायण श्रीराम महाराज ब्राह्मणपूरकर यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. माध्यमातून आपले असंख्य असे देवदर्शन त्यांनी घडवलं. जे वेशभूषाकार हरिभक्त परायण मनोज महाराज सोनार यांचा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोहन महाराज. ते कमी वयातही चांगले ज्ञान संपादित करून आपल्या कीर्तनाला सेवा दिली असे मृदंगाचार्य मूर्ती लहानपण कीर्तिमान सुमित महाराज यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच यानंतर प्रत्येक कथा कीर्तनानंतर ज्या काल्याच्या कीर्तनाची सांगता होत असते, या काल्याच्या कीर्तनासाठी ज्यांनी आज आपल्या या ठिकाणी प्रत्येकाचं तोंड गोड करण्याचं काम केलं, ज्यांनी एक दानशूर व्यक्ती आपल्या शिरूर येथील परिसरातील समाजसेवक गिरीश भाऊ गायकवाड यांना मी यांच्या सहपत्नी या ठिकाणी सत्कारासाठी यावं यांना एक निमंत्रित करीत आहे.
पर्यंत साऊंड वाले येऊन जा लवकर.
यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. करण्याची प्रत्येकाची इच्छा असते, पण प्रमुख या ठिकाणी इच्छा असताना सुद्धा आपण या ठिकाणी काही दाखवत नाही. पण महाराज आपल्या दिनेश भाऊच्या कृपेने या ठिकाणी गोड मिष्टान्न आपल्याला खायला मिळालं. धन्यवाद. त्यानंतर या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपली सेवा केली असे संभाजी भालेकर आणि कृष्णा भालेकर यांचाही सत्कार या ठिकाणी करणं आम्हाला योग्य वाटतं.
अतिशय छानशी अशी मूर्ती उपलब्ध करून दिली, त्यांचा पुन्हा एक त्या ठिकाणी सत्कार या ठिकाणी केला जावा अशी सर्व तरुणांची मागणी आहे. त्यानंतर वेल्हाण्यातील ईश्वरसिंग पवार आणि अण्णाभाऊ मराठे यांना ठिकाणी आमंत्रित करीत आहे. या, या अण्णाभाऊ, या, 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 या तरुणांचं म्हणणं आहे. त्यानंतर ज्या कथेचं आयोजन करण्यात आपण ज्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, असे आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक सुदामसिंग केशरसिंग राजपूत यांनी या ठिकाणी सत्कारासाठी यावं असं मी तात्यांना विनंती करतो.
DJ Ashish S.
त्यानंतर 7 दिवसांची कथा आणि कीर्तन या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी या ठिकाणी केलं, असे भक्ती मार्ग युट्यूब चॅनलचे आमचे सहकारी मित्र बारकू राजपूत यांनाही या ठिकाणी मी आमंत्रित करीत आहे. या ठिकाणी सत्कारासाठी यायचं आहे. त्यानंतर आपल्या या कथेसाठी सतत 7 दिवस उभे राहून ज्यांनी चोपदार याची भूमिका निभावली, खरं समाजसेवा त्यांच्या मार्फत घडली, असे गोकुळभाऊ मराठे आणि कल्याणसिंग राजपूत यांना ठिकाणी आमंत्रित करीत आहे. तसंच बाबऱ्याच्या भजनी मंडळीतून आपण प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या गावाचे जे बाबऱ्यातील भजनी मंडळाच्या या ठिकाणी सर्वांचाच आपल्या गावातील असे हार्मोनियम वादक अतिशय उत्कृष्ट असा त्यांचा गायकाचा छंद आहे आणि ते जोपासतात असे हिरालाल आबा भालेकर यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे.
साहेबराव पुंजाराम राजपूत यांचे आभार. त्यानंतर झाकीसाठी ज्यांनी घर दिलं असे बालू राजपूत यांचे. हॅलो. तसंच आपल्या गावातील समाजसेवक सरपंच जितेंद्र राजपूत यांनी या ठिकाणी सत्कारासाठी यायचे. हॅलो. गावातील सर्व तरुण मंडळींना विनंती, प्रातिनिधिक स्वरूपात जेवढे मंडळी येता येईल त्यांनी सर्व